शुक्रवारपासून श्रावण महिन्यास प्रारंभ होत असून या निमित्तानं सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरात जय्यत तयारी करण्यात येत आहे.
धार्मिक दृष्टीनं महत्त्वाचा श्रावण मास शुक्रवार दिनांक पंचवीस जुलैपासून सुरू होत आहे. या निमित्तानं सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात सोलापूरच नव्हे तर कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, पुणे, मुंबई येथील भाविक दर्शनासाठी येतात. या निमित्तानं दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या सोयीसाठी दर्शन रांगेचं नियोजन करण्यात आलं असून महिला आणि पुरुषांच्या स्वतंत्र दर्शनासाठी बॅरिगेटिंग करण्यात आली आहे. मंदिर परिसरात असलेल्या डोमना रंगरंगोटी केली जात आहे. त्याचप्रमाणे समाधीस्थळ परिसरात मंडप उभारणी करण्यात येत आहे. यंदा चार श्रावणी सोमवार आले असून मंदिरात दैनंदिन धार्मिक विधी पहाटे चारपासून रात्री अकरापर्यंत होणार आहेत. रुद्राभिषेक, रुद्रपठण, समाधीजवळ रुद्राभिषेक आदी धार्मिक विधी भक्तिमय वातावरणात पार पडणार असल्याचं मंदिराचे पुजारी शिवशंकर हब्बू यांनी सांगितलं.
आणि उद्यापासून प्रथम गर्भमंदिरामध्ये प्रात काकड आरतीने सुरुवात होते. पहाटे पाच वाजता गर्भमंदिरामध्ये काकड आरती होते. त्यानंतर साडेसात वाजता योग समाधीस रुद्राभिषेक, ओम नमः शिवाय महामंत्र आणि महाआरती संपन्न होते. त्यानंतर गर्भमंदिरामध्ये नऊ वाजता रुद्राभिषेक, काकड नामावली आणि महाआरती संपन्न होते. त्यानंतर भक्तांच्या असं माग नव नवस मागून घेतलेल्या अक्की पूजा, महापूजा बांधल्या जातात. पुन्हा सं सायंकाळी सा साडेसात वाजता योग समाधीस रुद्राभिषेक, ओम नमः शिवाय महामंत्र, महाआरती संपन्न होते. रात्री नऊ वाजता सिद्धेश्वर महाराजांची पालखी परिक्रमा योग समाधीस आणि गर्भमंदिरास परिक्रमा होते. त्यानंतर रात्री गाभाऱ्यामधील पूजा होऊन मंदिर बंद होलं जातं. यंदा यंदा यावर्षी चार श्रावणी सोमवार आलेले आहेत आणि शनिवार अमावस्या आहे. श्रावण सोमवारी प्र दर सोमवारी योग समाधीस आकर्षक अशी फुलांची सजावट, मेघडंबरी केली जाते, ज्या त्या भक्तांनी असं त्यांचं त्यांच्यामार्फत केलं जातं. भाविकांसाठी, महिलांसाठी व पुरुष पुरुषांसाठी पुरुष भाविकांसाठी वेगवेगळ्या अशा दर्शन रांगा तयार केलेल्या आहेत. तर मी सर्व भाविकांना आवाहन करतो की आपण सर्व रांगेने दर्शन घ्यावे, त्यामुळे दर्शन सर्वांचं लवकरात लवकर होईल आणि सर्वांना लवकर दर्शन करून बाहेर पडता येईल.
मंदिर समितीकडून यात्री निवास अन्नछत्रात महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना होम मैदानावर पार्किंगची सोय करण्यात आली आहे. भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं मंदिर परिसरात साठ सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. पोलिसांबरोबरच स्वयंसेवक देखील नियुक्त करण्यात आले आहेत. मंदिरात दोन ठिकाणी एल ई डी ठेवण्यात येणार आहेत. दरम्यान श्रावण मासानिमित्तानं सिद्धेश्वर मंदिर भक्तांच्या गर्दीनं फुलून जाणार असून मंदिर समितीनं यासाठी आवश्यक ती तयारी केली आहे.